सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीससाठी पाचव्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी प्रभाग सात अ आणि ब मधून भाजपाच्या माध्यमातून निवडणूक लढण्यास इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग सात मधील अ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे, तर सात ब सर्वसाधारण महिलासाठी राखीव आहे. सात अ मधून नितीन परदेशी तर सात ब मधून शोभा विनोद शितोळे यांनी आपले नामनिर्देशन दाखल केले आहे. वैदुवाडी, जोशीवाडी, माकडवाडी, सोनारगल्ली, कुंभारभट्टी, खडकपुरा या परिसराचा प्रामुख्याने समावेश प्रभाग सात मध्ये बघायला मिळतो. तीन हजार दोनशे एक्क्याण्णव मतदार असलेल्या या प्रभागाचा अंदाज घेतल्यास तीनही गटाकडून उमेदवार सज्ज असल्याची माहिती मिळत आहे. तुर्तास कुठल्याही पक्षाने उमेदवार जाहीर केलेले नाहीत, पण प्रशासकीय सेवेचा अनुभव असलेले नितीन परदेशी आणि नुकत्याच भाजपामध्ये गेलेल्या वैदू समाजातील पहिले नगरसेवक होऊन गेलेले स्वर्गीय रामाबापू धनगर यांचे पुतणे इंजिनियर विनोद तात्याबा शितोळे यांची पत्नी शोभा विनोद शितोळे हे उदय सांगळेच्या नेतृत्वात भाजपाकडून उमेदवारी करण्यास इच्छुक असल्याची माहिती मिळत आहे. आदित्य हटकरसह मयूर जाधव, S N news.
आज सिन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता प्रभाग क्रमांक सातमधनं मी नितीन फकीरचंद परदेशी अनुसूचित जाती या प्रवर्गातनं नॉमिनेशन फॉर्म भरला आहे. तसेच माझे सहकारी शोभा विनोद शितोळे यांचा देखील प्रभाग क्रमांक सातमधनं नॉमिनेशन फॉर्म भरून सादर केलेला आहे. तमाम सात नंबरच्या प्रभागातील नागरिकांना, मतदारांना विनंती करतो की त्यांनी सात प्र प्रभागाच्या विकासासाठी आम्हा दोघांना भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्हाला भरभरून मतदान द्या. आपल्या शहराचा आपण त्या विकास करू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.